नमस्कार, मी पत्रकार सचिन उपाध्याय युचंद्र. आपण पाहू शकता, आपण व्हिडिओ टाकला होता, तर हे काम झालेलं आहे. पहा, बिल्डरनेच काम करून घेतलेलं आहे. पहा पहा, व्यवस्थित सर्व काम झालेलं आहे बघा. पाहू शकता तुम्ही, सर्व कोबा वगैरे करून काम केलेलं आहे. आता कुठेही पाणी असं तुंबत नाही आहे बघा. पाहू शकता, एकदम क्लीन झालेलं आहे. आपला व्हिडिओ केल्यामुळे ताबडतोब काम झालेलं आहे. पाहू शकता, आपण इथला व्हिडिओ टाकला होता. धन्यवाद सर्वांचे, आपल्या व्हिडिओची दखल घेतल्याबद्दल धन्यवाद.